अलीकडं बदलत्या जीवनशैलीमुळं किंवा चुकीच्या सवयीमुळं अनेक गोष्टींच्या समस्या उद्भवत आहेत. अशीच एक समस्या म्हणजे अकाली टक्कल पडणे. खरं तर अनेक जण टक्कल किंवा केसगळतीच्या त्रासाला कंटाळलेले आहेत. यासाठी बऱ्याच जणांनी हजारो रुपये खर्च करून अनेक उपाय देखील करून पाहिले असतील. पण आता अवघ्या वीस रुपयात टक्कल दूर करण्याचा दावा एका व्यक्तीकडून केला जातोय. विशेष बाब म्हणजे टकलावर उपचार करण्यासाठी त्यांच्याकडं लोकांची प्रचंड गर्दी होत असल्याचं दिसून येत आहे. एवढी की रस्ते जाम होत आहेत. फक्त वीस रुपयात टकलावर उपचार होतोय ही बातमी कळताच ते उपचार घेण्यासाठी लोकांची अक्षरशः झुंबड उडाली आहे. यासाठी लांबच लांब रांगा लागल्याचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतो आहे. पण हा व्हिडिओ नेमका कुठला आहे? केवळ वीस रुपयात टकलावर उपचार करणारी ही व्यक्ती नेमकी आहे तरी कोण? ती उपचार नेमका कसा करते? आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या या उपचाराने खरंच लोकांना फरक पडतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा Uttar Pradesh आतील मेरठमधला आहे. खरं तर हा एक दोन दिवसांचा कॅम्प होता. ज्यांच्याकडून टकलावर उपचार करण्याचा दावा केला जातोय त्या व्यक्तींची नावं आहेत सलमान आणि अनिस. मेरठमधील ज्या आयोजकांनी हा कॅम्प आयोजित केला होता त्यांचे हे नातेवाईक आहेत. त्यामुळं त्यांच्या विशेष विनंतीवरून त्यांनी मेरठमध्ये दोन दिवसांचा कॅम्प ठेवला होता. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ पाहून रविवारी सकाळी मेरठमधील सांगितलेल्या पत्त्यावर लोकांची तुफान गर्दी झाली. परंतु एवढी गर्दी होईल असं आयोजकांना देखील वाटलं नव्हतं. या गर्दीमुळं रस्त्यावर ट्रॅफिक होत असल्याने अखेर टोकनच्या माध्यमातून इथली गर्दी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. वस्तुतः आधी हा कॅम्प शहरातील एका मोठ्या हॉलमध्ये ठेवला होता, पण पाहता पाहता इथं इतकी गर्दी झाली की त्यामुळं सर्व व्यवस्था कोलमडलेली पाहायला मिळाली. त्यानंतर आयोजकांना औषधं देण्याची व्यवस्था हॉलच्या ऐवजी मोकळ्या मैदानात करावी लागली. पण त्यानंतरही गर्दी नियंत्रित करणं अवघड जात होतं. इथं आलेला प्रत्येक व्यक्ती डोक्यावरील केस कमी झाल्यानं किंवा टक्कल पडल्यानं त्रस्त होता. हे औषध देणारे अनिस यांनी सांगितलं की ते या उपचारासाठी फक्त वीस रुपये चार्ज करतात, मात्र तेलाची बाटली घेण्यासाठी तीनशे रुपये वेगळे द्यावे लागतात. अनिस यांनी सांगितलं की हे उपचार घेणाऱ्यांना पहिल्यांदा वस्ताऱ्यानं डोक्याचं मुंडन करावं लागतं, त्यानंतर ते औषध लावतात. हे औषध घेऊन घरी गेल्यानंतर सांगितलेल्या पद्धतीने खोबऱ्याचं तेल लावावं लागतं. त्यानंतर एका आठवड्यात डोक्यावर थोडे थोडे केस उगवतात आणि काही महिन्यामध्ये पूर्ण केस येतात. अनिस यांच्या दाव्यानुसार त्यांच्याकडे उपचारासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून ग्राहक येतात. इतकंच नाही तर त्यांच्या या कॅम्पमध्ये विदेशी ग्राहकांची देखील उपस्थिती असते. वास्तविक व्हायरल व्हिडिओमध्ये विशेष औषध घेतल्यानं टकलावर केस येतील हा दावा करणारे लोक मूळचे मेरठमधील बिजनोरचे राहणारे आहेत. ते दिल्लीमधील मंडोली भागात बऱ्याच दिवसांपासून या पद्धतीचा एक कॅम्प चालवत आहेत. त्यांचं मेन सेंटर दिल्लीला असून दिल्लीतील सेंटरवरही मोठी गर्दी असते. दरम्यान त्यांचा हा Viral Video लाखो लोकांनी पाहिला असून या व्हिडिओखाली नेटकऱ्यांच्या मजेशीर कमेंट येत आहेत. यावर बोलताना एका युजरने म्हटलंय की खरंच आहे का असं काही?
तर एकाने उपचार करणाऱ्यालाच टोला लगावला आहे. तो या उपचार करणाऱ्याला म्हणतो की स्वतःच टकला आहे आणि तर अशा मजेशीर प्रतिक्रिया लोकांनी दिल्या आहेत. आता या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया देखील जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.